नांदेड जिल्हा न्यायालयातील सुप्रसिद्ध विधितज्ञ सी एस सोनसळे यांच्या विधी कार्यालयाचे उद्घाटन नांदेडच्या अभिवक्ता संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर यांच्या शुभ हस्ते शिवलिंगेश्वर मंदिराजवळ, सिडको, नांदेड येथे पार पाडण्यात आले आहे. अभिवक्ता संघाचे यावेळी ॲडव्होकेट रशीदभाई पटेल, ॲडव्होकेट दिलीप आडे, ॲडव्होकेट एस एम पवार, ॲडव्होकेट न्याय ॲडव्होकेट नागनाथ गागलेगावकर मुंबई, ॲडव्होकेट नवीद पठाण, ॲडव्होकेट कंधारकर, ॲडव्होकेट बाळासाहेब कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आशिष गोदमगावकर यांचा सहृदय सत्कार करण्यात आला व आशिष गोदमगावकर यांनी या कार्यालयाच्या शुभहस्ते उद्घाटन व त्यांनी यावेळी शुभ संदेश देत या अभिवक्ता संघाचे आमच्या सोनसळे यांना पाठिंबा आहे व त्यांनी सदैव अशीच प्रग प्रगती करत राहावी, असे आवाहनही ॲडव्होकेट आशिष गोदमकर यांनी केले आहे. यावेळी नांदेड न्यायालयातील सर्व उपस्थित ॲडव्होकेट बंधू उपस्थित होते. या सर्वांनी सी एस सोनसका सोनसळे यांचा सत्कार केला व त्यांना हार्दिक शुभेच्छा प्रदान केल्या आहेत. या उद्घाटन कार्यक्रमास नागरिकांची व वकील मंडळी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
अध्यक्ष ॲडव्होकेट अध्यक्ष ॲडव्होकेट.